जेवण कसं झालं?
मस्त मस्त.
मटण व्यवस्थित होतं ना?
हा एकदम, पण मला ना झोपच आवरण आज.
हा घ्या झोपून.
I I I I I. ए बाबू, लय थकतो.
अरे झोपले का हो?
हा
झोपले का?
हा
हां.
झोपले, पाहुणे पण झोपले.
फॅन बंद करा बरं का, पाहुणे झोप लागलो, लाईट बिल वाढतो.
हा हा दोघाकडं नको करू डोक्याला. आमची घ्या, तिघांची घ्या. मी काय म्हणतो,
हं?
थोडं ये बाईक.
काय म्हणते
मी मी बारा देऊन येतो.
आता का?
बारा वाजले ना,
हा जा मग,
लाईट आली असेल ना,
चालेल.
येतो. हा
उद्या आहे ना आपल्या शेजारच्या नंबर आहे मोटर चालू करायचा.
हा
हा मोटर एकच आहे, घर आले दोन.
हम्म.
त्याच्याने मग आता ते म्हणशील आम्हाला आमच्या वावरात सोडायचं पाणी उद्या.
हम्म.
मग आज आहे ना आपण भरून घ्या सगळं. हां, टाईम लागला तरी चालेल.
चालतंय चालतंय, येऊ का मग?
हां हां.
हो.
काय
हं?
काही नाही, ते तुमच्यावर ना मच्छर बसला होता.
असं, ठीक आहे.
हा.
मग आहे का मारलं?
नाही, मारणारच होते पण तेवढ्यात उठला तो मच्छर.
अच्छा अच्छा मच्छर आहे तुमच्या घरात?
हा.
हं?
हा, मी ते डेंगू होईन ना, आणि आमच्या इकडे मच्छर लई डेंजर आहे, म्हणून मग मी अं, मारायला गेले तो उडाला लगेच, उठलाच लगेच.
हं, हं. हं, हं. बरं झालं, बरं झालं.
हा, झोपा झोपा तुम्ही, काही नाही.
हा.
थोडी गोदड खाली खाली करा मॅडम. हा, ते थोडं हळू. एक गोदडी खाली आली. काढा. तिकडं कलटी मारा त्यांना. हं. येऊ का सांगा?
हं.
या. काय करेल?
अहो याच्या नाकात मच्छर चाललाय.
हा,
नाकात मच्छर चाललाय. तेव्हा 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 तेव्हा
मच्छर?
हा नाकात चाललाय.
मग तू मग तू काय नाकातला मच्छर काढायला आली का बाहेर?
अहो डेंगू येईन ना त्या पाहुण्याला गेला बेला तर.
होऊ दे डेंगू, तू कशाला एवढी जवळ जाते त्यांच्या? हा,
अहो नाही, पहिले एक मच्छर मारला मी.
म्हणजे आता काय मच्छर मारायचं काम चालू आहे का तुझे?
अहो मी ते आत्ता पाहिला. कसं आहे, आपल्याला पाहुणं माणसं येईल, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे ना.
हो का? मला तर किती मच्छर चावतात, तू तर एकदाही मारला नाही आणि पाहिला नाही.
तुम्ही काळजी घेण्यासारखे आहेच नाही तर.
आता वाय झोप नाही, एवढी काय पाहुण्यांची काळजी घेऊन राहिली?
पाहुणे ती तुम्ही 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 रानडुक्कर आहे, तुम्हाला काही चालत.
हा.
I I I, मस्त झोप झाली बघ. हं. काय करू राहिली तू? हं?
काही नाही.
काय नाही ते.
मी काय मला मला काय मारामारीचा विचार का मी उचलून बस.
अहो पाहुणे तोंडावर घेऊन. नाही नाही, मी काय म्हणते, तोंडावर घेऊन झोपा म्हणलं, मच्छर पार नाकात चालले तुमच्या.
हं? हं.
मगाशी आला नव्हता का मच्छर एक?
हा म- मोठा तो डेंगू मच्छर.
हा हा, म्हणून तुम्हाला डेंगू नाही होऊ म्हणून मी इकडं बसले पारे करी.
हा मागाचा मागाचा ओ.
अहो तो मच्छर आहे ना परत आला होता, तर मग नाही का तो नाकात चालला होता आता तुमच्या. मग नाकात अं, मच्छर जाऊस तर तुम्हाला ती विसरून नाही राहत का पाहुणे?
जे झोप एकदा झोपली ना मला जागच येत नाही.
तोंडावर घेऊन झोपा म्हणलं मग आता.
हं, चालेल.
हा, तुमच्यामुळं आम्हाला जागी राहावं लागू राहिलं.
हं,
एखादा गेला नाका बिकात झाला एखादा वलबन तर व्हायचा पस्तावा पर श्वास घ्यायला.
खरं आहे.
हा, आणि डेंगू व्हायची आणि जायची पुचकून आमच्या इकडेच.
नाही.
जा. मी आता मी पाहतो ना मी.
माणूस तर काहीच. हा, तुम्ही पहा मला आला पाहता, घ्या झोपून.
हा.
घ्या झोपून म्हणलं, आता ते तोंडावर घेऊन झोपते ना, आज सांगितलं ना द्यायला.
ते का तुम्हाला का ते वरून घ्यायचं नाही का?
काय?
मच्छरदाणी.
हा, ते ना वरती फाटले आहो, उंदराईने खाल्ली.
फाट.
उंदराला आहे ना घरात.
बरं आता मी ते तोंडावर घेतो.
हा.
हा.
हं. आता नाही.
मी जागा राहतो, मी जागा राहतो, काय टेन्शन नाही घेऊ.
आता आता नाही ना जमणार.
काय गरज नाही जागी राहायची, झोपा. झोपा ना, घ्या ना तोंडावर, तुम्ही बी जाईन ना तुमच्या नाका तोंडात एखादा. हे केलं नाही बाई. शी, सगळं मूड खराब. म्हणते सगळं पाणी भरलं का नाही?
हो, भरलं ना.
हा, मग तेच विचारित होती.
लय लवकर आलं.
म्हणलं लवकर आले तुम्ही.
हा.
लय लवकर आले म्हणलं.
किती वाजले पाहते का?
एवढं लवकर?
अगं सात तास झाले मला जाऊन.
हा का?
शुद्धीवर आहे का?
थोडा अजून एखादा तास लेट यायचं होतं.
का बर?
नाही म्हणजे चांगलं पाणी भरून आले असतं, सगळं पाणी भरून आले असतं.
भरलं ना बाई सगळं, झोप ना.
बरं बरं, ऐन टायमावर आले बाई.
हा?
दिलं काही नाही, झोपा.
लय ताण आहे भैया बाईचा. अला, पाहुणा माणूस आला अन त्याच्या अंगावरची मच्छर मारत बसले, फार नाकातलं मच्छर काढायला आली जवळ. काय काळजी घेते पाहुण्यांची.
झोपला का माणूस? बाई चांगला चालून चान्स आलेला होता घरी आणि त्याच्यात हे माणूस गेले ते बाऱ्याचं पाणी भरायला आणि लगेच आलं. असं मेन ऐन टायमावर कसं टपकत काय नाही, सगळा मूड खराब करून टाकला. ते म्हणतात ना, सारी रात केला ना आत नाही गेला, काहीच खरं नाही. ओके.